32. स्वराज्याच्या जयघोषाचा परिणाम. लंडन. हल्ली इंग्लंडात असे एक पत्र नाही की ज्यात हिंदुस्थानविषयी प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी मजकूर, चर्चा व वादविवाद सुरू राहत नाही. 5 वर्षांपूर्वी एक महिन्याला एक आर्टिकल लिहिले म्हणजे ते पत्र हिंदुस्थानचे कैवारी होत असे. डेली न्यूजचे शेअर देखील दादाभाईंनी विकत घेतले का तर त्या पत्राने काहीतरी हिंदुस्थानावर खरडावे म्हणून. आज इंग्रजी लेखक धुंडीत फिरत आहेत की त्यांनी हिंदुस्थानाबद्दल काहीतरी माहिती लिहावी. हा फरक कसा झाला? गोखल्यांची लेक्चरे तर पूर्वीही होत होती व हल्लीही होत आहेत, तेव्हा हा फरक त्यांनी केला असे म्हणता येत नाही. नवीन कारण काय घडले? असा कोणता आवाज गेल्या 2 वर्षात झाला की एकदम इंग्लंडची बसलेली कांठळी खुली होऊन त्यांना हिंदुस्थानचे नाव ऐकू येऊ लागले? स्वराज्याच्या जयघोषाचा तर परिणाम नसेल ना? इंग्लंडकडे दुर्लक्ष करण्याची जी स्वदेशी चळवळीची प्रवृत्ती आहे तिचा तर हा परिणाम नसेल ना? कसेही असो, कोणता तरी विलक्षण आवाज गोखल्यांच्या निरुपद्रवी भाषणे करण्याहून भिन्न असा इंग्लंडने ऐकला आहे खास, व ते आपण होऊनच हिंदुस्थान आहे तरी काय हा प्रश्न विचारित दचकल्यासारखे, गांगरल्यासारखे, भीत भीत पण दिमाखी डौलात तपास करीत फिरत आहेत. मोर्लेच्या सुधारणात आम्हाला काहीच मिळाले नाही म्हणून मुसलमान लोक कुरकुर करू लागले, तेव्हा टाइम्सने व इव्हिनिंग न्यूजने लेख लिहून ठाम मत दिले की आपण हिंदुस्थान मुसलमानांपासून जिंकले आहे व मुसलमान प्रथमपासून राजनिष्ठेचे खांब आहेत, तेव्हा त्यांना नेहमी खुश राखले पाहिजे. डेली न्यूजने तितकेच ठासून मत दिले की आपण हिंदुस्थान मराठ्यापासून जिंकले आहे व मुसलमानांना पंक्ती प्रपंच दाखवण्याइतकी दुसरी कोणतीच गोष्ट हानिकारक नाही. एतदर्थ मुसलमानांची हाकाटी व्यर्थ आहे अशी उपदेशाची बेबंदशाही चाललेली आहे. पण स्टँडर्ड पत्र म्हणते की या क्षुल्लक गोष्टी आहेत, त्यांच्या गर्दीत सरकारने गुप्त राजद्रोही चळवळीकडे दुर्लक्ष करावे ही अत्यंत शोचनीय गोष्ट आहे. हे म्हणते, A striking example may be given of the atrocious endeavor of Indian residents in England to inflame the discontent that infects some classes among their countrymen and sows among their young men the seeds of rebellion. Grossly seditious pamphlets are sent out in the large quantities headed Two Historic Documents, the obvious intention being to counteract any good effect produced by His Majesty's proclamation. नंतर या टू हिस्टॉरिक डॉक्युमेंट्स नावाच्या पत्रकातील उतारे देऊन स्टँडर्ड एक अग्रलेखही खरडू लागले. त्याच्या हिंदुस्थानच्या बातमीदाराने गुप्त बातमी उजेडात आणली व हे पत्रक स्टँडर्डला 1.5 महिन्यात धाडले. याबल इतर पत्रापेक्षा आपल्या पत्राच्या बातमीदाराच्या चापल्याने स्टँडर्डला खूप धन्यता वाटत आहे. ते असे म्हणते की असली पत्रके स्फोटकारक द्रव्यापेक्षाही भयंकर आहेत.
सरकार ती थांबवण्याचा आजपर्यंत कसून प्रयत्न करीत आहेच, पण it is manifest however that is the vigilance of the home authorities has been unavailing. नंतर शेवटी सर्व राग येथील हिंदी विद्यार्थ्यांवर काढून स्टँडर्डने पुन्हा एकदा सरकारला बजावून, it is beyond question not a few of highly intelligent Indians in our universities and reading for bar are striving their utmost by such means, particularly to accustom the minds of young rising generation to the idea of an armed revolt. मग एडिटराने वाचकांची रजा घेतली आहे. असाच एक जाज्वल्य लेख लिहिता लिहिता येथील मॉर्निंग पोस्ट पत्राने पॅरिसच्या राजद्रोहाची कटाची माहिती देण्याचे भारत देशभक्त सरदार राणासाहेब व त्यांची जर्मन पत्नी विदुषी राजाबाई यांचेवर निंदात्मक व व्यक्तिविषयक शिंतोडे उडवले आहेत. परंतु हे शिव्याशूर एडिटर त्या शिवराळपणाचे प्रायश्चित्त मिळण्याचा संभव दिसताच गर्भगळीत झाले व परवाच्या आपल्या पत्राचे अंकात देशभक्त राणाद्वयांची सपशेल माफी मागून मोकळे झाले. त्यांनी प्रसिद्ध केले होते की पॅरिसमध्ये एका जर्मन बाईचे हाती सर्व क्रांतीसूत्रे असून ती एका हिंदी मनुष्याची बायको म्हणवीत असे. असल्या या अश्लील निंदकाला राणांनी चांगले अंजन घातले हे फार उत्तम झाले. परंतु त्या सुमारास एका बंगाली तरुणाने एका प्रख्यात साहेबावर हात टाकल्याची दाट वदंता पसरून जिकडे तिकडे गुप्त पोलिसांचा सुळसुळाट सुरू झाला. ली वॉर्नर साहेब सिटीझन ऑफ इंडियाचे कर्ते यांचे नाव व दर्जा सर्व हिंदुस्थानात माहीतच आहे. या दर्जावंत ली वॉर्नरकडे एक बंगाली भिकारी गेला व त्यांच्या हाती अँग्लो इंडियन लोक कसे अत्याचार करतात याची तक्रार दिलेला अर्ज देऊन म्हणाला की हा अर्ज तुम्ही मोर्ले यांच्याकडे धाडा. सर ली वॉर्नर यांची व त्या तरुणाची पूर्वीची ओळख होती. त्या योगाने ते दोघेही बोलू लागले व अर्ज वाचू लागले. थोडक्या वेळातच बोलणे राहून बाचाबाची सुरू झाली व ली वॉर्नर त्या तरुणाला झिडकारून पुढे जाऊ लागले. तो त्यांचेबरोबर बळेच जाऊ लागला. एका मोठ्या चौकात एका प्रख्यात लिबरल क्लबाचे समोर रस्त्यावर ही जोडी चालली होती. तो ली वॉर्नर म्हणाले, चल हट जाव निगर. निगर हे आपल्यास म्हणल्याचे ऐकताच त्या बंगालाने सर ली वॉर्नरचा हात खेचला व क्रोधायमान होऊन ताडकन त्याच्या श्रीमुखात लगावली. पोलीस धावपळ करतात. तो ली वॉर्नर याच्या धक्क्यासरशी 5 यार्ड लांब कोलमडत गेले होते. त्या तरुण बंगाली भिक्षेकराचे नाव भट्टाचार्यजी असे आहे. या विलक्षण प्रकाराची बातमी ऐकून खूप खळबळ उडाली. परंतु भट्टाचार्य अजून पकडला गेला नाही. फक्त पोलिसांचा त्याच्यावर पहारा आहे असे म्हणतात. त्या भट्टाचार्याचे म्हणणे की ली वॉर्नरनी आपणास फार व निरर्थक शिवीगाळ केली होती. दिनांक 12 फेब्रुवारी 1909.